नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही जी रांगोळी आहे, पाच बोटांची रांगोळी, पाच बोटांच्या रांगोळीमध्ये रांगोळी कशी सोडायची, कशी पकडायची, बिंदू कसा काढायचा, आपण ते पाहूयात. तर बघा, ही रांगोळी मी चाळून घेतलेली आहे. रांगोळी सिलेक्ट करताना ही नेहमी जास्त बारीक पण नको, जास्त बारीक असेल तर ती हाताला लागती, त्यामुळे रांगोळी जास्त बारीक पण घ्यायची नाही, जास्त जाड पण घ्यायची नाही आहे. घेताना ती अशी हातातून इझिली अशी सुटली पाहिजे, अशी घ्यायची आहे. हे बघा, ही रांगोळी अशी हातातून अशी इझिली सुटती आहे बघा. तर अशी सिलेक्ट करायची रांगोळी. आणि जर तुमची रांगोळी खूपच बारीक असेल तर त्याला सुद्धा एक उपाय आहे. तुम्ही त्यामध्ये काय करायचं आहे, थोडासा रवा असतो जाड, तो मिक्स करायचा आहे, म्हणजे तुमचा रांगोळीचा फ्लो हा व्यवस्थित होईल. म्हणजे बारीक रांगोळी जेव्हा खूप असेल आणि तुम्हाला हातातून ती सोडता येत नसेल, बिंदू पडत नसेल, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा जाड रवा जो असतो तो त्यामध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे तुमची रांगोळी जी आहे तिला असा फ्लो येईल, ती इझिली तुमच्या हातातून अशी सुटेल. तर आता बघा, ही रांगोळी मी चाळून घेतलेली आहे, कारण रांगोळी चाळून घ्यायची, कारण त्यामध्ये थोडं काड्या वगैरे काही घाण असेल तर ती चाळून घ्यायची. आपण रांगोळी कधी कधी प्रॅक्टिस करताना ती पुन्हा जमा करतो आणि तीच यूज करतो, तर त्यावेळेस काय करायचं, रांगोळी पहिले चाळून घ्यायची आहे आणि मग ती यूज करायची आहे. तर आता आपण रांगोळी कशी सोडायची आपण ते पाहूया. तर बघा, पण करा. रांगोळी घेताना ती आपला हात जो आहे तो असा पाहिजे, म्हणजे हे तीन बोटं असे घ्यायचे आणि ही करंगळी आहे ती अशी ठेवायची आहे. ह्या पद्धतीने आपल्याला रांगोळी हातात घ्यायची आहे. आणि रांगोळी घेताना खूप जास्त पण आपल्याला घ्यायची नाही आहे आणि खूप कमी पण घ्यायची नाही आहे. तर ती रांगोळी जी घेतो ती ह्या चार बोटात तीन बोटामध्ये बसेल एवढीच घ्यायची आहे. ह्या बोटावर रांगोळी येऊन द्यायची नाही आहे. रांगोळी घेताना एवढीच घ्यायची आहे आणि हा बोट इथे लावायचा आहे. आणि सोडताना, रांगोळी सोडताना आपल्याला ही अशी ही जी पोकळी आहे या पोकळीतून रांगोळी अशी पडायला हवी. हे तीन बोट असे करतो, परत एकदा दाखवते. तीन बोट असे आपण घेतो आणि हे बोट ह्याच्यावर असं येणार जवळपास आणि हे बोट असं, म्हणजे ही जी पोकळी होतीये ही बघा, ही पोकळी जी दिसतीये या पोकळीतून आपल्याला रांगोळी सोडायची असते. आणि इथून गॅप नको यायला. हे जे बोटं आहेत इथं जर तुमची गॅप पडली, हे सैल झाले बोटं, तर ह्याच्यातून रांगोळी येते आणि ती व्यवस्थित म्हणजे ते येत नाही. म्हणजे तुम्ही जे डिझाईन काढता, बिंदू काढताय, तर ती रांगोळी तुमची इथून पण पडणार आणि तुमच्या जर इथं सैल असेल, इथं जर गॅप पडली असेल तर ती इथून पण पडणार, म्हणजे तुमच्या बिंदूच्या आजूबाजूला पण रांगोळी जमा झालेली दिसेल तुम्हाला. त्यामुळे रांगोळी पडताना फक्त ती इथूनच पडली पाहिजे, या साईडच्या बोटांच्या गॅपमधून रांगोळी पडायला नकोय. तर आता मी तुम्हाला परत एकदा दाखवते रांगोळी कशी घ्यायची. बघा, रांगोळी अशी घेतली आपण आणि सोडताना ती ह्या पद्धतीने सोडायची आहे. तर सुरुवातीला जेव्हा तुम्हाला रांगोळीची प्रॅक्टिस करायची आहे, तुम्हाला 5 बोटांची रांगोळी शिकायची आहे, त्यावेळेस तुम्ही फक्त सुरुवातीला 2-3 दिवस फक्त ह्या गोष्टीचा सराव करायचा आहे की रांगोळी तुम्ही बोटांची पकड कशी करणार आहेत आणि रांगोळी कशी सोडणार आहेत. फक्त तुम्हाला 2-3 दिवस ह्या गोष्टीचीच प्रॅक्टिस करायची आहे, तरच तुम्हाला रांगोळी व्यवस्थित काढता येईल 5 बोटांनी. तर या पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. पुढच्या भागामध्ये आपण बिंदू कसा काढायचा आहे हे पाहणार आहोत. तर ही प्रॅक्टिस तुम्ही 2-3 दिवस करायची आहे. 2-3 दिवसानंतर तुम्हाला रांगोळी बरोबर सोडता आणि पकडता येणार आहे. तर मी तुम्हाला एक इथे बिंदू काढून दाखवते आहे. पुढच्या भागात मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार बिंदू कसा काढायचा तो. ह्या पद्धतीने आपली रांगोळी अशी सुटायला पाहिजे. दाखवून बोट इथं. तर बघा, मी रांगोळी या पद्धतीने घेतलेली आहे. आता मी सोडताना इथे दाखवू,
दिसतंय ना.
अशी एकसारखी ती पडायला हवी. या पद्धतीने अशी ती रांगोळी पडायला हवी बघा. तर रांगोळी शिकताना तुम्हाला सुरुवातीला हेच करावं लागणार आहे. तुम्हाला रांगोळी सुरुवातीला अशीच सराव करावा लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला बिंदू आणि लाईन्स काढता येणार आहेत. तर आजच्या भागमध्ये इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन रांगोळ्या शिकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.